काय
लिंबू पिळून द्या.
पिलू? तुला पिलू? कशात पिलू?
ह्याच्यात.
भातात की ह्याच्यात?
ह्याच्यात.
जास्त नको पिळू हा. आंबट होईल.
त्याला शास्त्र कर.
येतच नाही. पिळला.
पिला पिला.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमच्या 63 व्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी मस्तपैकी देवपूजा झाली आहे नेहमीप्रमाणे आणि आता आज काय स्पेशल असणार आहे दिसते. हातात आम्ही लसूण सोलतोय दोघं दोघांचे सुद्धा, आणि बनवण्यासाठी खास माणूस बोलवलाय आम्ही.
बापरे, मला.
तर ताई आज बनवणार आहेत. आम्ही इकडे फक्त मदत करून देतो. काय काय हवं ते सांगा.
मी असं लांबून तुम्हाला सांगणार, तुम्ही अशी फोडणी टाका लांबून.
होय तर चालेल, मग आज आमच्या हातचं खायला ये तुम्ही.
पाठवून दे. दोघं कुठं आहेत?
एक इथंच झोपलाय ना,
अजून झोपलाय?
आणि एक शाळेत जायची तयारीची करेल.
एक शाळेत आहे.
शाळेत?
आली काय होत?
आला पण.
आज कशी शाळा?
त्यांना आज सुट्टी नाही, उद्या सुट्टी आहे.
का? उद्या सुट्टी आहे?
हा.
ओके.
हा, उद्या अनंत चतुर्थी ना.
काय मग आज काय आहे?
आज गौर गवर गवर
गवर आहे?
गवर आहे आज, गवर. आज आई सांगतील काय आहे ते आपल्याकडे.
मी नाही सांगणार.
काय?
गवर गौरीची आणखी वेगळं काय सांगणार?
नाही, आज आपण बनवणार काय पण गौरीचं?
गौरीचं म्हणजे विसर्जन झालं आणि आता कसली गवर?
पण गौरीच्या दिवशी सोमवार सोमवार
तेव्हा सण नव्हता ना गौरीचा.
तेव्हा सण होता ना, आणि आम्ही काय
मंगळवार होता ना.
तेव्हा सण नव्हता म्हणजे काय होता?
खातच
सण म्हणजे चिकन बिकन खायला भेटलं नाही.
पण गवर गणपती असताना आम्ही काय खातच
वार नव्हता मग.
हा, मग वार नव्हता.
वार नव्हता आणि आम्ही खायतच नाही गौरी येतात झाल्याशिवाय.
हा, विसर्जन झाल्याशिवाय नाही खात आम्ही.
हा,
त्यामुळे आज जोरात गटारींना म्हणणार होते आता
गटारी आहे.
गवर गाजवणार आहोत.
हम्म.
गवर गाजवलेली बघितलात ना कशा फुगड्या घालून.
बाय जेवायचे.
आणि मी
हा.
हा.
तर इकडे आता आई पीठ मळतात वड्याचं आणि बाजूला तुम्ही बघू शकता मटण. कसला मटण आई? कसला?
बकऱ्याचं.
बकरो बकरो.
बकरो दिवाळी ना, दिवाळी सगळं चुकला, गटारी पण नाही गवर.
दिवाळी नाही, गटारी तरी म्हणा. दिवाळी लवकरच येत, लाडू करंजा लवकरच फुटतील. चालेल, चला आता मी पण आला लसूण पेस्ट करून लवकर हे काय ता बकऱ्याचं मटण घालून घेते आणि अजून एक काहीतरी स्पेशल असणार आहे. चला मस्तपैकी लावून घेऊया.
बस, मिरच्या नाही टाकल्यास?
मंडळी, मटण करायचं होतं चुलीवरती, पण आता पप्पा येतील लवकर, कारण त्यांना नाश्तासोबत खायचं आहे, म्हणून म्हटलं गॅसवरच पटकन टाकूया. चुलीवरती सारखं सारखं ते काय ते आपली लाकडं आहेत ती नरम पडली आहेत, त्यामुळे काय पेटता पेटत नाही, सारखी फूक मारावी लागते. त्यापेक्षा पप्पा यायच्या आधी म्हटलं गॅसवर टाकूया. आणि आपण वेगळं काय करणार आहोत ते तुम्हाला थोडं समजलंच असेल. तर नंतर त्याचं काय मीठ मसाला लावू सगळं काय. आता मी काय वस्तू अजून जवळ नाही घेतली आणि अचानक मध्ये प्लॅन ठरलाय तो करायचा.
सगळं टाकून देऊन तिकडे परतलं व्यवस्थित पर्याय चुलीवर तरी चालेल.
केला की.
कधी?
केला मी.
खोटा बोलता.
मी केला.
काय केलंय?
मग काय पाहिजे आता तुला?
हा, भूक लागली.
काय भाकरी?
हा.
भाकरी.
हा.
पण केलंयस काय तू?
ब्रश.
हो.
ब्रश केलं? हे ना ब्रश केला, त्याला भाकरी द्या.
मग पाणी असतील.
भाकरी आणि भाजी.
11 वाजता उठताय.
भाकरी भाजी नाही.
भाजी याची मग
वाजले किती सांग? वाजले किती?
हा
पावभाजी.
वाजले किती?
थांबलो.
हा दाख, सांग बघू वाजले किती.
ह्या काळा कसा ना?
चल, त्याचं समजणार नाही.
नको रे, तिच्यावर नको, तिच्या
जा तोपर्यंत ते
हय, टाकूच आहे.
नको.
सांगापर्यंत इकडे सगळं बनवून होईल.
नाही तर काय, एक वाजल.
आठपा वाजले आता वाजले बघ किती.
मी बोलतोय 11 वाजता तरी नाही तुला सांगता येत आहे.
अरे बघ, 10 वाजून 57 मिनिटं झाली.
मोबाईल मध्ये बघितलं.
किती किती? हा किती किती?
57.
10 वाजून?
57.
म्हणजे तू एवढ्या वेळ असा काटा मोजत होतस काय आकडे, की मोबाईल मध्ये बघितलंस?
गरम केल्याशिवाय
चालू.
गरम केल्याशिवाय कसं ना बरं.
तुम्हाला घड्याळ कधी समजलं?
हम्म?
तुम्हाला घड्याळ कितवीत असताना समजलं? आता म्हणजे लहानपणी.
घड्याळ किती आठवत नाही पण. आई, आता आईला माहित असेल. आई, कधीपासून मी घड्याळ हे कळतंय मला?
ते एवढं कोणाच्या लक्षात आहे
मला माहित आहे,
त्यांचं तसं.
कितवीत?
सहावीत.
सहावीत? बापरे, मग त्या आरोहीकडून काय अपेक्षा करते तू?
आरोही मला माहिती होतं मोबाईल मध्ये बघणार.
ते नाही, तुला सहावीत असताना घड्याळ आला?
हा, घड्याळ हातात भेटला पण आणि तेव्हापासून समजला.
भेटला नाही. घड्याळ
चौथीत असताना, चौथीत की तिसरीत असताना घड्याळ हे करतात, शिकवतात माहित आहे ना?
तू उचल ने तिकडे ने चल.
हम्म.
दुसरीत की तिसरीत कितवीत तरी.
आता तेव्हा शिकवत होते, आता तर काय लवकरच शिकवत असतील.
तू जा तिकडे ने, तिकडे ने. आटप ने.
पण ही पाटणं काय भांडते
हा,
खाणार खूप वाटाय
आहे?
मला सांगताय की हे उचल आणि चुलीवर ने, गॅस संपवू नकोस, येतस आणि संपवतोस, असं
की बाबा
आईला गॅस बुक करतो आम्ही.
त्यांचं म्हणणं.
हा, कुठे आहे ती? कुठे आहे ती?
गेली, पळाली.
हा गेली आता बघ कशी पळाली. आई, काय चाललंय तुझं?
ही बघा परत आली, परत आली.
हा काय चाललंय तुझं?
तिकडे ने मग या.
काय गॅस काय
संपता.
गॅस संपता?
मग
गॅस बुक करतो मी ना.
हा, ह्यातलं टाकलं.
काय आई तू? आई
आईन लक्षच नाही दिलं.
<laughs> आईन लक्षच नाही दिलं.
काय ग, गॅस मोठा करा तुम्ही.
अं? आता गॅस मोठा कर.
चला, गरम पाणी तिकडे करत ठेवलेलं आहे, तशी जर नेऊ तिकडं.
नाही पण आपल्याला बाहेर जायला सांगते चुलीवर आणि इकडे गॅस मोठा करायला पण सांगते.
चला, घराच्या बाहेर काढलं नाही आपल्याला.
चला चला बाय, चालायला लागा इथनं.
चालेल.
चालायला का?
चला इथं चालायला लागा.
गरम पाणी करत ठेवलं नाही होता.
तो कशास
11 वाजले.
ह्याच्यातच वतायत लगेच शिजण्यासाठी.
आहे ना? आहे, आयडिया भारी आहे.
तो सगळे काळे करून टाकलं.
राहू दे, घासतो मी. हा एक माणूस घरात रिकामी आहे.
म्हणजे हे सगळे कष्ट कोणासाठी माहिती आहेत ना?
सगळं बोल.
का चालली एवढी घाई?
गोवासाठी, गोवासाठी, गोवासाठी.
हा,
घोवासाठी,
सगळं टाक, सगळं टाक.
कोणासाठी?
घोवासाठी.
परत परत होत आहे नको.
कोणासाठी बोल ना?
गोवासाठी.
गोवासाठी. हा, बघितलंस ना, त्यांना लवकर नाश्त्याला चिकन मटन पाहिजे म्हणून काय काय बघ.
मग मी पण कसं सकाळी उठून तुमच्यासाठी भाकरी भाजलेली.
हा, पण ती कशासोबत ती सांग. दोडक्यासोबत.
दोडका नव्हता, पडवळ होता.
<laughs> हा पडवळ, हा तोच तो काय तो आम्हाला पडवळ सोबत दे.
तुमचा डायटिंग फायटिंग.
ते पाणी आटायला पाहिजे बघ, सगळं शिजायला पाहिजे.
नाही नाही, आज डायटिंग बिटिंग काय नाही, आज मी खाणार आहे सगळं या. आता मटन पण खाणार आणि नंतर काय करणार आहेस त्या पण खाणार.
राहू दे, शिजवा मग परत परत टाकायला नको पाणी. एकदाच ओतलं ते शिजून दे सावकाश. आता ह्या टोपात ना चिकन आपण तिकडे ते हे घालूया.
चिकन घालूया.
हा चल, तुला काय कांदा कांदा
चिकन म्हणजे काय आहे? चिकन आहे.
चिकन आहे आज. काय करायचंय तर धुमाकूळ करून घ्या, सगळं करायचंय, सगळे प्रकार आज एकदम.
हम्म.
चिकन रस्सा, चिकन बिर्याणी, चिकन.
मला हवंय जरा तुला देते
महिन्याभराचा वचपा काढायचा आहे.
मग
जरा थांब.
हम्म.
काय तर दान भरून खाऊन घ्या.
हे तिथे काय तुला त्या चिकनचा तांबडा हवा ना, मग ते सगळं होतं
मला टोमॅटो लागल, परत हे लागल, कांदा, कोथिंबीर.
काय? मी आधी ते चिकन घालून घेतले पाहिजे, त्या रागवाट्यावर झाकण मारून ठेव.
सासूबाई घाईत आहे.
सासूबाई मागच्या वेळेत जोमात होत्या ना, या या वेळेत घाईत आहेत.
आता घाईत आहे, घाईत. इकडे मांजर बघा कशी मच्छी खाते. कोण दिला गो मच्छी तुका आता? इकडे काय काय चालू आहे? चिकन, मटन, चिकन रस्सा, चिकन बिर्याणी आणि त्याच्यात मच्छी. हा, आवशीन आणलं की
औषध आणला ना सर? सकाळी देऊन गेली सर. होय.
काय आहे त्या खात असता?
कुठली मच्छी आहे रो?
पर्याय.
पर्यातली नाही, दर्यातली.
दर्यातली आहे की दर्यातली आहे?
दर्या म्हणजे काय?
हे बाय, ही आहे ही.
दर्या म्हणजे काय?
समज काय आहे?
समुद्र. समुद्र.
मच्छी हे आहे, हे मच्छी. मच्छीचं नाव हे आहे. त्या ताई बोलल्या मला.
हा.
हात नाही, हातात काय आहे?
हात मच्छी आहे. हातात काय?
बांगडी, बांगडा.
<laughs> बांगड्या.
<laughs> बांगडा आहे, बांगडा.
चला, शिजला काय मटण?
तो माझ्यासारखाच आहे, मध्येच बिघडतो.
हम्म. <laughs>
तू कसं लगेच
हा,
होय.
तू कसं, मला आता कापरा भरला होता.
मी खाणार नाही.
हा खाणार नाही.
<laughs>
आई आईनं हात वर केलेलं काहीतरी बोलत होती.
ते
बोललं म्हणजे
आई होऊन जाते तुमचा, तर आई होऊन जाऊ दे, आज होऊन जाऊ दे तुमचा.
होऊन जाऊ दे.
तर काय डोकं फिरवण्यासारखं करतात मग काय.
नाही फिरायचं नाही, सगळ्यावरच मात करायची असते काय ते म्हणतात ते खायचं नाही ते नाही, असं नाही.
पण मला खायचं नव्हतं, मला इच्छा अशी नाही व्यवस्थित अशी.
एक दिवस असतो तो सगळं सगळं समजून घ्यायचं असतं. सगळं वापरतायस ठेवणार नाही
होय, दोन दोन टाकतो आता. एवढं काय ठेवू खा काय ह्याच्यात.
पण आताच काय ते समजलं नाही टॉपिक. <laughs>
टॉपिक तुम्ही डोका फिरवलेला.
काय अल्ला.
रिअल भांडणं झालेली मंडळी खरोखरची ही, तुम्ही फक्त नेहमी खोटं खोटी.
त्याला
पण रिअल भांडणं,
रिअल भांडणं हात दाखवा.
अरे पण रिअल भांडणं जेव्हा चालू असतात ना तेव्हा कॅमेरा कोण पकडणार? <laughs>
नाही पण निशाणी असेल ना हातावरती अजून. तो तो उजवा
नाही आहे, नाही आहे. नाही गेली ती.
नाही गेली, गेली निशाणी.
हम्म.
मारामारीची भांडणं होती मंडळी. आता खरं ते सांगते, खरोखर भांडणं झालेली सकाळी आणि राग आलेला कारण दोन दोन प्रकार आणलेले म्हणून. पण आता काय जाऊ दे म्हटलं, काहीतरी करायचं म्हणून करूया म्हटलं, नाहीतरी करणार काय उपाशी. इकडे माझ्या आई बाबा नाही पहिली गोष्ट माझ्या आई बाबा मुंबई का त्यांना सांभाळूचा मला,
नाही पण ते आता
हीच लोक झेलणारच मग
नाही पण हे सांग आता पुढे जाऊन की बिर्याणी कोणासाठी करतस ती सांग आता.
काय. बिर्याणी आईंना पण आवडते, मला जास्त आवडते. पण ती काय बिर्याणी बनेल की नाही ती कोणाला माहित आहे.
हा मग.
मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. जसा पुलाव करतात ना तसा करणार आहे मी बिर्याणी. आणि नंतर मग कमेंटमध्ये सांगा कशी बिर्याणी करायची ती.
हम्म.
हा
हम्म.
चला अजून मसाला टाकू का ह्याच्यात? थोडासाच मसाला लावलेला म्हणून जरासा टाकते ह्याच्यात अजून. म्हणजे तेलात जर मसाला चांगला परतला काय त्याला कलर मस्त येतो असं आई बोलतात.
थोडं आणखी पातळ करा. चला आता माझं काय
आई असं पाणी बिणी टाकतात ना, असा हातावर घेऊन काय टाकतात? हाताची चव यासाठी की? होय,
हो तुम्ही बोलता ना तुमच्या हाताचा चांगला लागता.
म्हणून त्या हाताचा असा पाणी बिणी सगळा त्यात टाकतात ना.
हा समजला ना, म्हणून आम्हाला नेत नाही ना.
हम्म. <laughs> हाताचा म्हणजे हाताचा रस.
आता श्रावण संपलाय, माझ्या लक्षात आहे.
मग आता झालं आपलं, आता या महिन्यात झालं, आता पुढच्या महिन्याचं बघूया.
काय
सारखं सारखं महिन्यातून एकदाच खायचं आहे ना आपलं ठरलंय. <laughs>
तर आम्ही बनवूचा नाही, हॉटेलला न्यायचा बोलतोय नाही.
हम्म.
हो
नेऊया नेऊया.
तर नुसतं आपला
आई आली तरच.
नाही, आता ह्या मालवण आता नाही, हे संपून दे सगळं. मालवण दसरा संपून दे.
माळवण बिळवण.
हा.
हा, आता चिकनचं झालं ना हे, आता बिर्याणीची तयारी करते. त्याच्यासाठी आता तांदूळ धुवून नितळत ठेवणार आणि नंतर मोठ्या टोपात टाकून भात अर्धा अर्धा 90% शिजवून घेणार आणि तोपर्यंत चुलीवरती चिकन टाकते. बघते चुलीवरचं जर मटण झालं असेल तर ते चुलीवरती करते, नाही तर गॅसवरतीच करते, कारण वडे पण करायचे, त्यामुळे आईंना चूल रिकामी लागणार आहे. बसून वडे करायला बरं वाटतं ते. तर इकडे तांदूळ नितळत ठेवले आणि इकडे पाणी पण तापत ठेवले. आता ह्याच्यात टाकायचं आहे तांदूळ. तो उकळ आला असेल, हळूहळू येतोय. त्याच्यात थोडंसं तेल आणि गरम मसाले कुठे गेले माझे? हे गरम मसाले, चक्री फूल, परत तेजपत्ता, दालचीनची साल, लवंग आणि काळी मिरी. ही जरा जास्तच घेतले, जास्त नाही टाकणार, एवढीशी टाकते. तर असं सगळं आता परत त्याला चांगलं मस्तपैकी हे येऊ दे, उकळी येऊ दे, उकळी उकळी मस्त वास येत आहे.
हे
टाकू. पहिले आमच्याकडे आमवानाचा भात असा व्हायचा,
कसला
म्हशीच्या आमवानाचा भात असा व्हायचा, पाणी जास्त ठेवून.
झाला?
बघूया झाला.
हा,
आपण थोडाफार आता रस्सा आहे ना, त्या रस काय काय
पाणी सुटला
पाणी काय सोडताय?
तोंडात, पाणी सुटला. कांदा कुठं आहे?
कांदा नाही तळला, नाही आवडत मला म्हणून नाही तळला.
हा, <laughs> तो त्याच्यातच टाकलायस काय जास्त?
हा, त्याच्यातच जास्त तो तळा टाकला. ग्रेव्ही मला आवडते म्हणून ग्रेव्ही जास्त ठेवली.
वा, शॉर्टकट बिर्याणी. आता याला सील करायला हे केलंस काय पिठाचं ते?
नाही.
गव्हाच्या पीठ लावून.
काय नाही घावा बिवा.
मग सील कसं करणार?
तर काय ताट आमचा, आमची साधी घरगुती बिर्याणी.
चला मारा दम मारा आता.
दम.
हे काय त्याच्यावर ते मग <laughs> कसं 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 दम मारलं?
आप.
दम मार, दम मार.
लहान मुलांना कसं ठमाला आप.
<laughs> दम दम मारताय.
चला आज आपला श्रावण सुटला.
ते मी कोथिंबीर मध्ये पण टाकायला पाहिजे होती.
होय, पण आपल्याकडे तेवढे तुम्ही 10 रुपयाचे आणलं तर वाटतं की 5 रुपयाचे.
चल ठीक आहे, चल हे ठेव आता त्याच्यावर. आता भूक लागली बाबा मगासपासून बघून बघून. मटन चिकन मटन.
थोडा वेळ आता
हा झाला पॅक. वर काहीतरी ठेव वजन, मग पॅक होईल.
ठेवूया. धमाली. काय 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 बोलतात? कोण बोललं चिकन आहे?
देते.
आ?
आमच्याकडे भेंड्याची भाजी.
भेंड्याची भाजी आहे आणि पडवळची.
नाही.
हो, पडवळची आहे.
नाही, चिकन आहे.
काय पण कोण बोललं?
ते बघ बाबा खातात ते बघ.
बघ बाबा काय खातायत ते.
बाबा भेंड्याची भाजी
बाबा काळ्या वाटाण्याची उसळ खातायत.
बाबू चिकन नाही आहे.
चिकन नाही.
कोण बोललं तुला?
कोण बोललं?
कोण बोल?
हे बघ खायचा.
बघ काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
काय आहे?
बघितलं?
बघ
काय आहे?
बघ बघ काय आहे आता.
नाणे आहेत नाणे.
बघ नाणे आहेत की नाही.
नाही नाही नाही, मला माहित आहे चिकन आहे ते.
<laughs>
<laughs>
मला माहित आहे चिकन आहे.
चला मग हात पाय धुवा.
मला दे.
चला आतमध्ये जा.
मोडीच्या भाजी पहिली.
हात पाय धुवा, चला जेवायचं आता.
चला आतमध्ये जा.
आता सर्वजण जेवायला बसलोय, तर बिर्याणी मिक्स करून बघूया कलर येतो काय आपल्या.
अशी मिक्स थोडी करतात,
असं वाढताना मिक्सच करावी लागते.
आपण करायची.
तेव्हा ढवळायची तू सगळीच.
<laughs> नाही तेव्हा नाही ढवळायची. सगळी ढवळून घेतलं तरी चालेल, असं काय नाही.
हा तेच करते.
मंदाराशी करतो, मंदाराशी थराची करता.
हम्म हम्म.
मला तिखट आवडतं.
हम्म.
होय, तिखट आवडता?
हे चिकन तोपर्यंत वडे कर.
माझ्या मी पप्पा
तोपर्यंत वडे खा, वडे खा, सुरुवात कर.
हा आवडले का? सुरुवात कर. हा बाबा, तोंडाला पाणी सुटलायचं.
मामी मला टाकून दिला नाही. मामी मला टाकून दिला.
मी आता नाही.
पहिली.
बाय, तुला काय देऊ?
दीदीला बोलवू चिकू.
बाय.
चला फोडणीचा भात तयार झालाय.
<laughs>
मला कांदा लिंबू द्या.
उगाच हे येत आणि काय येत आहे.
मला कांदा पण लिंबू, लिंबू कांदा दे.
खा, चल सुरुवात कर. बोलतो मी.
मिक्स कर.
मला लिंबू पिळून दे.
काय
लिंबू पिळून दे.
पिलू? तुला पिलू? कशात पिलू?
ह्याच्यात ह्याच्यात.
भातात की ह्याच्यात?
जास्त नको पिळू हा, आंबट होईल.
त्याला शास्त्र कर.
येतच नाही. पिळला.
पिल ना.
<laughs>
पिल्ला.
आता बाजूला, आता येतो तो माझ्या बाजूला.
घे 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 घे.
शाबास. आता?
थांब ना. आता भात खातोय ना मग.
आता आम्हाला जेवायला देशील?
लसूण.
हा.
जेवा तुम्ही.
आता हाय त्या लसूणचा डुंबू.
कशा? चला मिस्टर, तुम्ही काय खाणार आहात?
त्यात दिलंय पाणी, त्यात पाणी दिलेलं आहे.
कोणाचच नाही.
मला जरासच दे.
कोणाचच नाही.
पिसवर.
चिकन कमी पडलं याच्यात.
राहू दे.
मस्त आहे खरंच.
नेचर आहे. सुटला बा श्रावण, तुझ्या महिनाभराच्या जातात ना सुटला असा म्हणतोय.
हम्म. खावा आता, खावा आता, वर्षभर खावा त्याच्यानंतर.
मंडळी, मस्तपैकी जेवण झालं. बिर्याणी तर एक नंबर झालेली.
मस्त होती. नाही, खरंच मस्त होती हा. म्हणजे असं तू नॉर्मली असं म्हणजे कसं पण करायचं म्हणून केलं जे आपण करतो ना,
हा, म्हणजे घरात जे काय उपलब्ध होतं त्या वस्तूंपासून आपण बनवलेली, बनवण्याची
म्हणजे असं प्रॉपर प्रॉपर न करता कसं पण करतो ना, तेव्हा भारीच होतं ते.
भारीच होते. हा
खरंच भारी होती. म्हणजे जे हॉटेलमध्ये खातो ना, म्हणजे नाही, कारण तू मसाले टाकले होते ना बऱ्यापैकी सगळे व्यवस्थित.
बाई. हा, त्यामुळे मस्तच झालेली. तर चला, आता आपल्या आरामाची वेळ आली आहे, त्याच्या आधी व्हिडिओ एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा ६३वा ब्लॉग. आता भेटूया ६४व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.